24 वर्षीय युवकाने भाड्याच्या खोलीत घेतली फाशी. हनुमान वार्ड येथील घटना. पुसद शहरात एका 24 वर्षीय युवकाने भाड्याने राहत असलेल्या घरात फाशी घेतली असल्याची धक्कादायक घटना घडली आहे. ही घटना हनुमान वार्डातील एका भाड्याच्या घरात घडली आहे. सविस्तर बातमी अशी की पवन कैलास घड्याळे, वय अंदाजे 24 वर्ष, राहणार हनुमान वार्ड पुसद, याने हनुमान वार्ड येथील ते राहत असलेल्या भाड्याच्या घरात लोखंडी कडीला शिल्याच्या सहाय्याने आत्महत्या करून आपले जीवन संपविले. पवन हा नगरपालिका आरोग्य विभाग येथे सफाई कामगार म्हणून कार्यरत होता. ही घटना दिनांक 17 मार्च रात्री ते दिनांक 18 मार्चच्या सकाळच्या वेळेत घडली असल्याची प्राथमिक माहिती सांगितली जात आहे. या घटनेची माहिती शहर पोलीस स्टेशन येथे होताच तेथील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी घटनास्थळ गाठले. घटनेच्या ठिकाणचा पंचनामा करून पवन घड्याळे याचे शव शवविच्छेदनाकरिता शासकीय उपजिल्हा रुग्णालय पुसद येथे पाठविण्यात आले आहे. सदर आत्महत्या का केली याचे कारण अद्याप अस्पष्ट असून घटनेचा अधिक तपास शहर पोलीस स्टेशन मार्फत सुरू आहे.